मराठी तरूणांनी उद्योग-व्यवसायात उतरावे, खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांचे आवाहन. साहिल अरुण गावडे यांनी सुरू केलेल्या गावडे ॲडव्हर्टायझिंग अँड ग्राफिक्स या नव्या व्यवसायाचा शुभारंभ खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांच्या हस्ते करण्यात आले. शेंडे यांनी साहिल गावडे यांना शुभेच्छा देत मराठी तरुणांनी लहान मोठ्या व्यवसायात उतरले पाहिजे अशी इच्छा व्यक्त केली. मराठी तरुणही समर्थपणे व्यवसाय करू शकतो हे दाखवण्यासाठी व्यवसायात उतरले पाहिजे अशा भावनाही शेंडे यांनी व्यक्त केल्या. खोपोली शहरातील काटरंग येथे गावडे ॲडव्हर्टायझिंग अँड ग्राफिक्स या व्यवसायाचा शुभारंभ खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांच्या हस्ते नुकताच करण्यात आला. समाजाशी संवाद साधण्याचं प्रभावी माध्यम, कल्पकता, सर्जनशीलता आणि लोकांची मानसिकता समजून घेण्याची जाणीव या क्षेत्रात असल्याचे मत कुलदीपक शेंडे यांनी यावेळी व्यक्त केले. साहिल अरुण गावडे अत्यंत उत्साही, मेहनती आणि कल्पक उद्योजक असून त्यांनी या माध्यमातून समाजात एक सकारात्मक संवाद उभा राहावा यासाठीची दिशा घेतली, हे कौतुकास्पद असल्याचे कुलदीपक शेंडे यावेळी म्हणाले. मराठी तरुणांनी लहान मोठ्या व्यवसायात उतरले पाहिजे अशी इच्छा व्यक्त करत मराठी तरुणही समर्थपणे व्यवसाय करू शकतो हे दाखवण्यासाठी व्यवसायात उतरले पाहिजे अशा भावना शेंडे यांनी व्यक्त केल्या. यावेळी विविध मान्यवर आणि साहिल गावडे यांचा मित्रपरिवार उपस्थित होता. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.